चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार की बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी यमदेवांना दीपदान करण्याचं म्हणजे परंपरा चालू आहे आणि पहिल्यापासून यमाला दीपदान केलं जातं. यमदेवांना जर आपण दीपदान केलं तर आपल्या घरामध्ये अमृत्यू येत नाही, ॲक्सिडेंटसारखे प्रकार घडत नाही किंवा अटॅक वगैरे येतात ते होत नाही. त्यामुळे आपल्याला यमदेवांना धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये दीपदान करायचं असतं. आता ते दीपदान करण्यासाठी आपल्याला काय करायचे, जी घरातले आपलं पीठ असतं गव्हाचं, ते पीठ घ्यायचं, त्याचे दोन मुटके आणि एक दिवा तयार करायचा. आता अशा प्रकारे दोन मुटके करायचे, त्यांना वाफ वगैरे द्यायची गरज नाही, कच्चेच ठेवायचे आहे. आणि नंतर ना दिवा जो करणार त्या दिव्याखाली आपल्याला थोडेसे तांदूळ टाकून दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्ही साधं तेल टाकू शकतात किंवा तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल, जे तेल तुमच्या घरामध्ये आहे तेल तेल टाकायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये तुम्ही फुलं वगैरे टाकू शकतात, जे तुमच्या घरात फुलं असतील तर फुलांची सजावट करायची, दिव्याला फुलं वगैरे हळदी कुंकू अक्षदा लावायच्या. दोन फुलं वा म्हणजे दोन लांब वाती असतात त्या एकत्र दोन करायच्या, म्हणजे दोन वातींची एक वात करायची आणि ह्या दिव्यामध्ये ठेवायची आहे. आता त्या दिव्यामध्ये ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकून दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, जो मंत्र मी तुम्हाला आता बोलून दाखवते, वरच्या साईडला येईल. मृत मृत्यूंना दंड पाशाभया कालीन श्यामया सहा त्रिदोषी दीपदान दीपदा दान सूर्य सूर्यजला सूर्यजहा प्रियता मामा असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. मंत्र वरच्या साईडला येईल. अशाच पद्धतीने मंत्र म्हणून आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. बघा, भरपूर ठिकाणी चारमुखी दिवा ठेवण्याची पद्धत असते, पण चारमुखी दिवा हा घराच्या बाहेर ठेवला जात नाही, हा तो अंगणात ठेवला जातो. हा जो यमाचा दिवा आहे तो दक्षिण दिशेकडे त्याची वात येईल अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे. त्या दिव्याची हळदी कुंकू अक्षदा लावून ते दिवा तिथं प्रज्वलित झाल्यानंतर प्रत्येक घरातल्या प्रत्येक व्यक्तींनी त्या दिव्याची प्रार्थना करायची आहे, पूजा करायची आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. छोटे तुमच्या घरात लहान मुलं असतील तर त्यांना फक्त नमस्कार करायला लावायचा आणि दिव्याची पूजा करायला लावायचा. असं केल्याने आपल्या घरामध्ये अमृत्यू येत नाही. तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने यमाला दीपदान करा. श्री स्वामी समर्थ.